Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज 69वा महापरिनिर्वाण दिन आहे आणि या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आता प्रशासन सज्ज झालेलं आहे. मी सध्या सायन चुनाभट्टी परिसरामध्ये इथल्या ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर आपण पाहतोय की मोठी बॅरिकेटिंग करण्यात आलेली आहे. चेकनाका स्वरूपामध्ये या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त आहे आणि प्रत्येक वाहनांची या ठिकाणी तपासणी केली जाते. जी विशेष करून जे ऑटो रिक्षाज आहेत, जे सायनच्या मार्गाने दादरला जाऊ इच्छितात त्यांना याच ठिकाणी थांबवलं जात आहे, कारण त्यांना तिथे परवानगी नाही आहे आणि त्यामुळे जे ऑटोज आहेत त्यांना आता मागच्या रस्त्यानंच या ठिकाणाहून वळवण्याचं जे काम आहे ते केलं जातं आहे. त्यासोबतच जो मॉब आहे, जी गर्दी आहे ती वाढू नये याची देखील दखल या ठिकाणी घेतली जाते आणि जथ्यानं लोकं या ठिकाणाहून पाठवले जाणार नाहीत असं सुद्धा म्हटलेलं आपण पाहतोय की बघा, ज्या ज्या रिक्षांना झेंडे लावण्यात आलेले आहेत त्या रिक्षांना या ठिकाणी थांबवण्यात आलेलं आहे. ही सगळी दृश्य मी माझा कॅमेरामॅन सिद्धेश नाईकला देखील सांगेल की दाखवावी की ज्या ज्या रिक्षा या ठिकाणी आल्या होत्या त्या सगळ्या रिक्षांना आता बाजूला काढण्यात आलेलं आहे आणि बाजूच्या एका मोकळ्या जागेमध्ये त्यांना आता पार्किंग या ठिकाणी दिली जाते. गावाखेड्यातून ज्या ज्या ऑटो रिक्षाज घेऊन लोकं या ठिकाणी पोहोचत आहेत आणि चैत्यभूमीच्या दिशेनं निघत आहेत त्या रिक्षांना या ठिकाणी मज्जाव केला जातो आणि बाकीच्या ज्या गाड्या आहेत त्या सोडल्या जात आहेत. काही प्रमाणामध्ये या ठिकाणी ट्रॅफिक जॅमचा जो सामना आहे तो सुद्धा मुंबईकरांना आता करावा लागल्याचं चित्र आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. पण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे आणि त्याची मोठी तयारी मुंबईच्या चैत्यभूमीवर, दादर चैत्यभूमीवर करण्यात आलेली आहे आणि संपूर्ण मुंबईमध्ये मग ईस्टर्न एक्सप्रेस हायवे असू द्या, वेस्टर्न एक्सप्रेस हायवे असू द्या, फ्रीवे असू द्या, या ठिकाणी पोलिसांचा सध्या बंदोबस्त पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन सिद्धेश नाईकसह Girish Gaikwad, TV9 Marathi, Mumbai.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.